छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन सुराज्य निर्मितीसाठी कार्यरत राहू, विवेक भैया कोल्हे. शिवजयंतीनिमित्त विवेक भैया कोल्हे यांचे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज हे कुशल प्रशासक, समतेचे पुरस्कर्ते, आदर्श नीतिवंत राजे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या प्रेरणेने विविध जाती धर्मातील लोकांना एकत्र करत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सुराज्य कसे निर्माण करावे, राज्य कसे चालवले पाहिजे याचा आदर्श त्यांनी संपूर्ण जगाला घालून दिला. सर्व राजकर्त्यांनी आणि युवा पिढीने छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी व सुराज्य निर्मितीसाठी काम केले पाहिजे, असे आवाहन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी केले.
आज दे भारत देशाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने प्रथमतः मी त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि सर्वच कोपरगाववासियांना शिवजयंती निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आज आपल्या सर्वांसाठीच आहे. ज्यांच्यामुळं आपलं अस्तित्व आहे त्या राजाची आज जयंती आहे आणि निश्चितच तेवढ्याच धूमधडाक्यात किंवा तेवढ्याच आनंदाने आपण ती साजरा देखील करत आहोत. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी कोपरगावमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गावात आज उत्साहाच्या वातावरणात शिवजयंती साजरा झालेली आहे आणि होती आहे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर एक कुशल प्रशासक, एक राजा स्वराज्य कसं चालवलं पाहिजे, निर्माण केलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवाजी महाराज आहे. आणि म्हणून सगळ्या राज्यकर्त्यांनी, युवा पिढीने त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचं स्वप्नपूर्तीकडे प्रत्येकाने काम केलं पाहिजे, हीच मनोकामना या जयंती निमित्ताने करतो. तसंच संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने उद्या शिवजयंती निमित्ताने युवा शाहीर रामानंद उगले, जे झी मराठी, सोनी कलर्स, त्याचप्रमाणे कलर्स मराठी सगळ्याच चॅनलवर त्या ठिकाणी प्रसिद्ध असे शाहीर आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठान नेहमीच काहीतरी नाविन्यपूर्ण आपली सांस्कृतिक वारसा टिकवण्याच्या दृष्टीने कार्यरत असतं. दरवर्षी, मागच्याही वर्षी आपण या ठिकाणी महाआरती घेतली होती शिवाजी महाराजांच्या याच्या निमित्ताने. त्याच पद्धतीने मागं देखील पवाडे ठेवले होते. असे वेगवेगळे नाम शेख सरांना बोलून समाज प्रबोधनाचं काम देखील एका शिवजयंतीला आपण केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आपली लोककला टिकली पाहिजे म्हणून युवा शाहीर रामानंद उगले उद्या सायंकाळी सहा वाजता याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्मारकासमोर भव्य असा कार्यक्रम होणार आहे. मी आपल्या कोपरगावकरांना आवाहन करतो की आपणही कार्यक्रमाला येऊन आपली शोभा वाढवावी आणि पुन्हा एकदा शिवजयंतीच्या शुभेच्छा.